हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी गव्हाच्या पिठापासून एकदम खुसखुशीत आणि चविष्ट असे नानकटे बनवणार आहे. नानकटे मी ओव्हनमध्ये न बनवता कढईमध्ये बनवणार आहे, अगदी सोप्या पद्धतीने. आणि तुम्ही अशा पद्धतीने नानकटे बनवले तर तुमची नानकटाई कधीच बिघडणार नाही आणि एकदम पटकन होते, बनवायलाही खूप सोपी. आता आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचेसुद्धा नानकटाई परफेक्ट बनतील. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला बिस्किट बनवण्यासाठी लागणार आहे, इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी इथे मी बारीक रवा घेतला आहे, झिरो नंबरचा रवा घ्यायचा आहे. आणि ज्या वाटीने पीठ घेतलं आहे त्याच वाटीने अर्धी वाटी इथे मी पिठी साखर घेतली आहे. त्याचबरोबर इथे मी पिस्ता घेतला आहे, त्याचे एकदम बारीक काप केले आहेत. आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे, इथे मी बेकिंग सोडा घेतला आहे, एक आपला मसाल्यातला जो चमचा असतो तो एक छोटा एक चमचा घेतला आहे आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतली आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे तूप, इथे मी अर्धा पेला तूप घेतला आहे. त्याचबरोबर इथे मी एक चमचा बेसन पीठ घेतला आहे. सुरुवातीला माझ्याकडून बेसन पीठ विसरलं होतं, लक्षात आल्यानंतर मी घेतलं आहे. आता आपण आहे ना अगोदर हे सर्व आहे ना एका चाळणीमध्ये घेऊन मग घेतल्यानंतर काय होतं, हे व्यवस्थित सगळं मिक्स होतं. किंवा कधी कधी बेकिंग पावडरमध्ये किंवा बेकिंग सोड्यामध्ये गुठळे असतात किंवा आपण पिठी साखर करतो त्यामध्ये, तर हे सर्व व्यवस्थित मिक्स होतं आणि त्या गुठळ्यासुद्धा फुटल्या जातात. त्यामुळे हे सर्व आपण चाळणीमध्ये एकत्र करून घेणार आहे. आता बघा, हे बिस्किट बनवायला ना जास्त वेळ लागत नाही. आता मला शूट करायचं होतं त्यामुळे मला थोडा वेळ लागला, पण जेव्हा तुम्ही बनवायला घ्याल ना तुम्ही म्हणाल अरे पटकन बनले. हां, आता बेक करायला थोडा टाईम लागू शकतो, पण ह्याचं पीठ वगैरे बनवायला जास्त वेळ लागत नाही, हे प्रोसेस पटकन होऊन जाते. आणि सुरुवातीला बनवताना खरंच आपल्याला वाटतं की होईल का नाही, त्यामुळे तुम्ही अगोदर एक, मी त्यासाठी एक वाटीचंच तुम्हाला माप सांगितलं आहे, अगोदर एक वाटीचंच बनवून बघा, छान बनले तर नंतर तुम्ही जास्ती बनवू शकता. आणि काही नाही, हे बिस्किटं बिघडतच नाहीत, एकदम छान बनतात, त्यामुळे टेन्शन घेऊ नका आणि तुम्हीसुद्धा नक्की रेसिपी ट्राय करा.
तर अशा प्रकारे मी बघा सर्व एकत्र चाळून घेतलेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता आपण ह्यामध्ये थोडं थोडं तूप घालून हे व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता लक्षात ठेवा, तूप घालताना थोडं थोडंच घालायचं आहे. एकदम घातलं तर आपल्याला अंदाज येणार नाही आणि आपलं पीठ एकदम पातळ होईल, त्यामुळे तूप घालताना थोडं थोडंच घालायचं. इथे यामध्ये मी चार पाच थेंब व्हॅनिला इसेन्ससुद्धा घातला आहे. तुमच्याकडे व्हॅनिला इसेन्स नसेल तर तुम्ही वेलची पावडर घालू शकता. बघू शकता अशा प्रकारे मी थोडं थोडं तूप घालून असं त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. पीठ आपल्याला असंच ठेवायचं आहे. हे आपलं चपातीचं पीठ किंवा आपण भाकरी करताना पीठ मळतो तशा प्रकारे मळायचं नाही, हे असंच ठेवायचं आहे. कारण जेव्हा आपण म बिस्किट बनवतो ना, आपल्या हाताच्या हीटमुळे ते अजून पातळ होतं, त्यामुळे हे असंच ठेवायचं. बघू शकता याचेसुद्धा खूप छान बिस्किट बनतात. आता इथे बघू शकता म मी अर्धा पेला तूप घेतलं होतं, त्याच्यानंतर मी हा जो चमचा आहे ते तीन चमचे तूप मला लागलं आहे. तर तूप हे आपल्या अंदाजानेच टाकायचं. आता बघा बरेच जण काय करतात, बिस्किट बनवताना तूप घेतात आणि मग त्यामध्ये पिठी साखर टाकायची, ते फेटायचं आणि त्यामध्ये मग नंतर पीठ टाकायचं. तर मला त्यापेक्षा हे इझी वाटतं आणि तुम्हीसुद्धा असंच बनवून बघा, खरंच हे इझी आहे त्या प्रोसेसपेक्षा आणि छान बनतात बिस्किट आपले. तर चला आता आपण बिस्किट बनवूया. आता बिस्किट बनवताना ते एकदम पातळ किंवा एकदमच जाड असे नाही बनवायचे, मीडियमच त्याची साईज ठेवायची. आणि बिस्किट आहे ना तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही बनवू शकता. तर बघू शकता मी अशा प्रकारे बिस्किट बनवलं आहे आणि त्याला छान असे पिस्त्याचे काप लावले आहेत. हे काप आहे ना व्यवस्थित लावून घ्या, नाहीतर हे काय होतं जेव्हा आपले बिस्किट बेक होतात ना तेव्हा हे सगळे पडून जातात, त्यामुळे हे ना व्यवस्थित लावून घ्यायचे. आता जर पिस्ता अवेलेबल नसेल तर बदामाचे काप लावा आणि नाही लावले तरीसुद्धा चालतंय, असं काही नाही लावलेच पाहिजे, हे फक्त छान दिसण्यासाठी आहे. आता अशा प्रकारे मी सर्व बिस्किट बनवून घेणार आहे. आता इथे तुम्ही बघू शकता माझे बिस्किट बनवून तयार झाले आहेत. आता आपण ते बेक करूया. आता त्यासाठी इथे मी स्टीलची एक प्लेट घेतली आहे आणि त्याला छान असं तूप लावून घ्यायचं आहे. आता हे तूप व्यवस्थित प्लेटवरती पसरून घ्यायचं आणि आपण जे बिस्किट बनवले आहेत ते ह्याच्यावरती ठेवून द्यायचे. आता बिस्किट ठेवताना व्यवस्थित ठेवायचे, एकदम जवळजवळ ठेवायचे नाहीत, ते एकमेकांना बेक होताना चिटकले नाही पाहिजे, त्यामुळे असे व्यवस्थित गॅप ठेवूनच त्यावरती ठेवायचेत.
आता हे बिस्किट मी ओव्हनमध्ये बेक न करता कढईमध्ये करणार आहे. तर त्यासाठी इथे मी गॅसवरती कढई ठेवून घेतली आहे. आता अशी कढई घ्यायची ज्यामध्ये आपण आपली जी बिस्किट ठेवलेली प्लेट आहे ती बसेल. आता ही कढई मी पाच मिनटं गरम होऊ दिली आहे, म्हणजे प्रीहीट केली आहे. आता व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी आपण जे बिस्किट ठेवलेली प्लेट आहे ती ठेवून घ्यायची आहे. आणि यावरती आहे ना असं झाकण ठेवायचं की हवा बाहेर गेली नाही पाहिजे. आता हे बिस्किट आहे ना आपल्याला मीडियम गॅसवरती बेक करायचे आहेत. आता हे बिस्किट बेक होण्यासाठी एक दहा ते पंधरा मिनटं बरोबर लागतात. आता हे बेक झालेत का कसं बघायचं, तर जेव्हा आपण असा हात लावतो ना तर ते बिस्किट आपल्या हाताला चिटकत नाही, त्यावरून समजायचं की हे व्यवस्थित बेक झालं आहे. बघू शकता हे सुद्धा हाताला चिटकत नाही, त्यामुळे आपले बिस्किट एकदम व्यवस्थित बेक झाले आहेत. आणि हे गरम का गरम गरम काढले तरी व्यवस्थित निघतात आणि थंड होऊन काढले तरी चालेल. गरममध्ये जर तुम्ही काढत असाल ना तर एकदम व्यवस्थित हलक्या हाताने काढायचे. आता बघू शकताय आपले बिस्किट एकदम व्यवस्थित बेक झालेत, एकदम छान प्रकारे भाजले आहेत, अगदी बेकरीसारखे दिसतायत. आणि ओव्हनमध्ये न भाजता आपल्या कढईमध्ये सुद्धा खूप छान बिस्किट होतात. आता इथे मी सर्व बिस्किट भाजून घेतले आहेत. बघू शकता दोन्ही साईडनी एकदम छान असे आपले बिस्किट भाजले आहेत. आता बघा एका वाटीच्या प्रमाणामध्ये वीस ते पंचवीस बिस्किट आरामात बनतात आणि तुम्हाला पाहिजे तसे बनवा, पाहिजे त्या शेपमध्ये बनवा, खूप छान असे बिस्किट बनतात अगदी सोप्या पद्धतीने. आता बघा इथे मी तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगितली आहे आणि योग्य प्रमाण घेतलं ना तर आपले बिस्किट व्यवस्थित बनतात. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.